नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळ या टेन्सविषयी मी आपल्याला माहिती देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या टेन्समध्ये हेल्पिंग व्हर्ब्स ॲम is R वापरले जातात आणि त्यानंतर मेन व्हर्ब म्हणून व्ही फोर म्हणजे क्रियापदाचं चौथं रूप, ज्याला आपण I N G form असं सुद्धा म्हणतो, हे वापरलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या दोन गोष्टी समजल्या तरी टेन्स समजून येतो आणि कंटिन्युअस टेन्स जर दर्शवायचा असेल तर आपल्याला क्रियापदाचा I N G form वापरावा लागतो. हा टेन्स कधी वापरायचा हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. हा टेन्स तीन वेळेस वापरण्यासाठी याचा जास्तीत जास्त वापर होतो. पहिली गोष्ट आहे the actions happening right now, म्हणजे आत्ता क्रिया जी घडत आहे ती सांगायची असेल त्यासाठी हा टेन्स वापरला जातो. I am teaching, मी शिकवत आहे. I am teaching you now, मी आत्ता तुम्हाला शिकवत आहे. म्हणजे आत्ता माझी जी क्रिया सुरू आहे ती जर मला सांगायची असेल तर मी ॲम आणि त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप वापरेल. I am dancing, मी नाचत आहे. She is telling me, ती मला सांगत आहे. आत्ता जर एखादी क्रिया सुरू असेल आणि त्याच्यानंतर आपण नाऊ म्हणजे आत्ता अशा प्रकारचा शब्द टाइम एक्सप्रेशन वापरू शकतो. त्यानंतर ॲम is R हे कुठं वापरायचं हेही आपल्याला माहिती असलं पाहिजे. तर आय सोबत आपण ॲम हे हेल्पिंग व्हर्ब वापरतो. त्याच्यानंतर we, singular you, plural you, they आणि अजून इतर जे सर्वनाम आहेत ऑल, मेनी, त्याच्यानंतर प्लुरल सब्जेक्ट्स म्हणजे अनेकवचनी कर्ते जे आहेत त्यांच्यासोबत सुद्धा आपण आर वापरतो. तसेच ही, शी, इट हे पर्सनल प्रोनाऊन्स आणि समवन, एव्हरीवन, एव्हरीबडी अशा प्रकारचे इनडेफिनेट प्रोनाऊन्स आणि सिंग्युलर सब्जेक्ट्स म्हणजे एकवचनी नाम असेल तर त्याच्यासोबत आपण इज हे हेल्पिंग व्हर्ब वापरतो आणि त्यानंतर क्रियापदाचं मेन व्हर्बचा I N G form वापरतो. हा टेन्स प्रामुख्याने आत्ता क्रिया सुरू आहे, प्रेझेंट ऑनगोईंग ॲक्शन सांगण्यासाठी पण वापरला जातो. दुसरा आहे ते म्हणजे फ्युचर अरेंजमेंट्स. दुसरा आहे टेम्पररी ॲक्शन्स. टेम्पररी ॲक्शन्स म्हणजे सध्याच्या काळामध्ये काही लिमिटेड काळासाठी किंवा काही आठ दिवसांसाठी, पंधरा दिवसासाठी, एखाद्या महिन्यासाठी क्रिया सुरू राहणार आहे असं सांगण्यासाठी हा टेन्स वापरला जातो. For example, our students are living with prime minister, म्हणजे आमचे विद्यार्थी पंतप्रधानांसोबत राहत आहेत. राहत आहेत म्हणजे किंवा सध्या राहत आहेत, तर सध्याच्या काळामध्ये त्यांच्यासोबत असतील पण ते आजच तिथे आहेत असा अर्थ होत नाही, तर काही काळासाठी म्हणजे दहा पंधरा दिवसांसाठी सुद्धा तिथे असू शकतात. या ठिकाणी आपण असं पण सांगू शकतो, My sister is helping my mother in this month. माझी बहीण माझ्या आईला या महिन्यामध्ये मदत करत आहे. या महिन्यामध्ये म्हणजे ती सुट्टीवर आलेली असेल माझी बहीण कदाचित आणि या महिनाभर ती मदत करत असणार आहे. तर त्यासाठी सुद्धा हा टेन्स आपण म्हणजे एक विशिष्ट लिमिटेड टाईम जर असेल, काही अवधी असेल, तर त्या अवधीसाठी जर एखादी गोष्ट सुरू असेल तर ते सुद्धा आपण त्या ठिकाणी बोलू शकतो. फॉर एक्झाम्पल, एखादा क्रिमिनल, एखादा आरोपी जर असेल तर तो आरोपी जेलमध्ये राहत आहे. So the criminal person is living in the jail असं पण आपण म्हणू शकतो. सध्या तो त्या ठिकाणी राहत आहे म्हणून. त्यानंतर फ्युचर अरेंजमेंट सांगण्यासाठी, म्हणजे भविष्यात एखादी गोष्ट निश्चित आहे ती सांगण्यासाठी हा काळ वापरला जाऊ शकतो. तर for example, Prime Minister is coming to our village. पंतप्रधान आमच्या घरी गावाला येत आहेत, याचा अर्थ आत्ता येत असू शकतात. परंतु जर मी असं म्हटलं, Prime Minister is coming to our village next week किंवा नेक्स्ट मंडे, तर पंतप्रधान आमच्या गावाला पुढच्या सोमवारी येत आहेत. याचा अर्थ असा होतो की पुढच्या सोमवारी त्यांचं येणं निश्चित आहे, भविष्यातली क्रिया आहे, परंतु त्यासाठी प्रेझेंट कंटिन्युअस सांगितला वापरला गेलेला आहे, कारण की ती क्रिया निश्चित आहे. त्यामुळे हा जो टेन्स आहे या टेन्समध्ये प्रामुख्याने सगळ्याच टेन्समध्ये statements, yes no type questions, W H type questions असतात. तर ह्या टेन्सचे विधानार्थी वाक्य आपण बघूयात. विधानार्थी वाक्य किंवा प्रश्न हे होकारार्थी पण असू शकतात आणि नकारार्थी पण असू शकतात. विधानार्थी वाक्याची सुरुवात ही कर्त्याने होते आणि त्या ठिकाणी कर्त्या कर्ते कोणते कोणते वापरायचे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. कर्त्यानुसार ॲम is R हे हेल्पिंग व्हर्ब्स ठरतात. सगळ्या कर्त्यांसोबत I N G form वापरला जातं, परंतु सगळ्या कर्त्यांसोबत हेल्पिंग व्हर्ब्स हे सारखे नाहीत, कारण तीन हेल्पिंग व्हर्ब्स आहेत, ॲम, is, R, ते वेगवेगळे वापरले जातात, ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपण उदाहरणं पाहू शकता. सगळ्या उदाहरणामध्ये हेल्पिंग व्हर्ब आणि मेन व्हर्बला अंडरलाईन केलेली आहे. ती अंडरलाईन केलेली तुम्ही जर समजून घेतली तर तुम्हाला वाक्य समजतील. या ठिकाणी ह्या टेन्सच्या बाबतीमध्ये कन्फ्युजन होण्याचं शक्यता आहे आणि ते कन्फ्युजन म्हणजे काही वाक्यामध्ये आपण फक्त ॲम is R हे क्रियापद वापरतो, त्यानंतर कोणतंही ॲक्शन व्हर्ब वापरत नाही. मग ते जर त्या ठिकाणी ॲक्शन व्हर्ब नसेल किंवा ॲक्शन व्हर्बचा I N G form नसेल तर ते वाक्य कोणते असतात? तर ते वाक्य असतात सिम्पल प्रेझेंट टेन्स. या ठिकाणी एक नंबरचे वाक्य आहेत, I am student, I am not ill. मी विद्यार्थी आहे, मी आजारी नाही. They are not with me. ते माझ्यासोबत नाहीत. She is ten years old. ती दहा वर्षांची आहे. हे जे वाक्य आहेत हे सिम्पल प्रेझेंट टेन्समधले आहेत. आणि तिथे कंटिन्युअस जर ॲक्शन चालू आहे असं सांगायचं असेल तर तिथं I N G form असला पाहिजे आणि तिथे I N G form क्रियापदाचा नाही, म्हणजे तो सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. मग प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स कोणता आहे? तर दोन नंबरचे जे वाक्य आहेत, Cow is eating grass. गाय गवत खात आहे. She is not crying. ती रडत नाही आहे. They are asking me. ते मला विचारत आहेत. Teachers are not playing. शिक्षक खेळत नाही आहेत. हे जे वाक्य आहेत या ठिकाणी ॲम is आरच्या नंतर I N G form वापरलेला आहे. याचा अर्थ ते प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये आहेत.
ते वाक्य आत्ता चालू असलेली क्रिया सांगतात आणि या टेन्सच्या संबंधित ते वाक्य आहेत हे समजून घ्यायचं आहे. हे आहेत विधानार्थी वाक्य. विधानार्थी वाक्याची सुरुवात कर्त्याने होते आणि त्यानंतर am is are plus I N G form आपल्याला वापरायचं आहे. क्रियापदाच्या I N G form नंतर आपण ऑब्जेक्ट किंवा कॉम्प्लिमेंट वापरू शकतो. हे वाक्य आपण पाहू शकता. I am telling you, मी तुला सांगत आहे. We are not watching movie, आम्ही चित्रपट पाहत नाही आहोत. Monkeys are climbing trees, माकडं झाडावर चढत आहेत. Students are studying, विद्यार्थी अभ्यास करत आहेत. Girls are not making cakes, मुली केक बनवत नाही आहेत. Someone is calling you, कोणीतरी तुला बोलवत आहे. Nobody is telling you, तुला कोणीच सांगत नाही आहे. अशा प्रकारचे वाक्य आपण बघू शकता. प्रत्येक ठिकाणी तुम्ही अंडरलाईन केलेली जो पार्ट आहे तो पहा. अंडरलाईन कशानंतर अंडरलाईन केलेली, सुरुवातीला एक कर्ता आलेला आहे, त्यानंतर हेल्पिंग व्हर्ब आणि मेन व्हर्बला अंडरलाईन केलेलं, तिथे आपल्याला टेन्स समजतो. आणि हा टेन्स एकदा त्याचं स्टेटमेंटचं स्ट्रक्चर समजलं की मग त्याचे येस नो टाईप क्वेश्चन आपल्याला समजतील. She is not sweeping right now, ती आत्ता झाडत नाही आहे. Boys are playing cricket now, मुले आत्ता क्रिकेट खेळत आहेत. अशा प्रकारे नाऊ किंवा राईट नाऊ हे टाइम एक्सप्रेशन या टेन्समध्ये वापरलं जाऊ शकतं. याचे येस नो टाईप क्वेश्चन्स कसे बनवायचे बघा. हेल्पिंग व्हर्ब्स वाक्याच्या सुरुवातीला वापरलं जातं आणि शेवटी क्वेश्चन मार्क वापरलं जातं किंवा लिहिलं जातं, तर त्यावेळेस तो येस नो टाईप क्वेश्चन असतो. बोलताना येस नो टाईप क्वेश्चनच्या शेवटी क्वेश्चन मार्क आपण मेन्शन करू शकत नाही, त्याचा उल्लेख करू शकत नाही, परंतु बोलताना आपण टोन बदलू शकतो. Are you telling me, तू मला सांगत आहेस का? Aren't you calling him, तू त्याला बोलवत नाही आहेस का? अशा प्रकारे आपण टोन बदलू शकतो. तो प्रश्न आहे असं समोरच्याला दिसलं पाहिजे, समोरच्याला ऐकायला वाटलं पाहिजे ऐकून की हा प्रश्न आहे. Aren't they coming, ते येत नाही आहेत का? Isn't she crying, ती रडत नाहीये का? अशा प्रकारचे टोन त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि लिहिताना काय करायचं ते शेवटी क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. तर या ठिकाणी हे जे येस नो टाईप क्वेश्चन्स आहेत हे होकारार्थी पण असू शकतात, नकारार्थी पण असू शकतात. डब्ल्यू एच क्वेश्चन बनवणं सुद्धा अगदी सोपं आहे. सुरुवातीला डब्ल्यू एच वर्ड वापरायचा आहे आणि येस नो टाईप क्वेश्चनचं स्ट्रक्चर सगळं फॉलो करायचं आहे. म्हणजे W H question W H word वापरून त्याच्यानंतर हेल्पिंग व्हर्ब, नंतर सब्जेक्ट, नंतर मेन व्हर्ब, नंतर ऑब्जेक्ट किंवा कॉम्प्लिमेंट. मी एक्झाम्पल्स आपल्याला सांगतोय. What are you doing, तू काय करत आहे. What is she telling, ती काय सांगत आहे. What aren't they giving you, ते तुला काय देत नाहीयेत. Why is she crying, ती का रडत आहे. Why are they running, ते का पळत आहेत.
Why aren't you speaking? तू का बोलत नाही आहेस? Who is coming? कोण येत आहे? Who isn't telling you? तुला कोण सांगत नाही आहे? Whom are you asking? Whom are you asking? तू कोणाला विचारत आहेस? Whom is she asking questions? ती कोणाला प्रश्न विचारत आहे? Whose book are you reading? तू कोणाचं पुस्तक वाचत आहेस? अशा प्रकारचे डब्ल्यू एच क्वेश्चन्स आपण बनवू शकता. आपल्याला या टेन्सविषयी काही अडचण असल्यास नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you.